अतिथींना विनंती, करुणी दीप प्रज्वलन प्रसन्न करावे वातावरण, करुणी दीप प्रज्वलन प्रसन्न करावे वातावरण. सर्व मान्यवरांना आयुष्य जगणं म्हणजे खरंच सोनं असतं, पण या आयुष्यात तुमच्यासारखी स्नेह मिळणं तर हे सोन्याहून पिवळं असतं. असे आपले दीपस्तंभ धनराज काका हुरकुले.
प्रमुख परीक्षक म्हणून जे आमचे आपल्या संस्थेचे सन्माननीय सदस्य आहेत, प्रेरणास्थान आपल्या जे संस्था चालते तर या सर्वांच्या मदतीने चालत असते, असे आमचे धनुकाका, आपले प्रशांत दादा. ज्ञान संस्कार केंद्राबद्दल सगळ्यांनाच खूप माहिती आहे, त्यासाठी आपण हे प्रास्ताविकाचा ज्ञान संस्कार केंद्राचा एक उद्देश आहे की लेकरं आपण घडले पाहिजे. जशा पद्धतीनं एखाद्या दगडाला टाके मारून मूर्ती तयार केली जाते, ते टाक्याचे घाव सोसल्याच्या नंतर तिथं त्या दगडाला देव पण येत असते. तसं आम्ही सगळे मिळून तुम्हाला ह्या वेगवेगळ्या पद्धतीमधून घडवायचं एक प्रामाणिक प्रयत्न सगळ्याच्या हातातून करत असतो. तर भाषण हे काळाची गरज आहे आणि ज्या व्यक्तीला बोलता येते तो व्यक्ती शून्यातून विश्व निर्माण करू शकतो. याची जाणीव 2014 साली मला झाली आणि तेव्हापासून हे भाषण स्पर्धेचं दर शुक्रवारी आपली भाषण तासिका असते आणि वर्षभरामध्ये याची एक स्पर्धा असते. आज या स्पर्धेचं अंतिम फायनल राऊंड आहे. गेल्या शुक्रवारी आम्ही याचं पहिलं राऊंड आम्ही पूर्ण केलोय. 168 जणांमधून आम्ही तिथून छाटणी चाळणी करून तुमचं काम थोडंसं सोपं व्हावं.
समोर तिचे मनोगत व्यक्त करण्यासाठी आपल्या क्लासची विद्यार्थिनी येत आहे.
आणखीन अनमोल गोष्ट काय असेल तर ते आपले आई वडील असतात, कारण त्यांच्यासारखे प्रेम कोणी देऊ शकत नाही. चटका बसला, ठेच लागली, फटका बसला तर आई ग हा शब्द बाहेर पडतो. छोट्या संकटीत आई चालते, पण मोठमोठी वादळे पडतात तेव्हा बापच आठवतो, तेव्हा बापच आठवतो. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष मध्ये पूज्य गुरुजन, वर्गात जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्नेहा आनंदवाडीकर. आज मी तुम्हाला आई वडिलांबद्दल दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांततेने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. खूप आनंद झाल्यावर किंवा खूप दुःखी असल्यावर एका व्यक्तीच्या खुशी जावंसं वाटतं तर ती म्हणजे आई असते, तर ती म्हणजे आई असते. खास मुलींबाबत एक प्रेमळ सत्य, या जगात कोणतीही मुलगी तिच्या नवऱ्यासाठी राणी नसेल, पण तिच्या वडिलांसाठी ती एक सुंदर परी असते. खिशातल्या 1000 रुपयांची किंमत सुद्धा लहानपणी आईने गोळ्या खाण्यासाठी दिलेल्या 1 रुपयापेक्षा कमीच आहे. खरे प्रेम आंधळे का असते? कारण आपल्या आईने आपल्याला न बघताच आपला जन्म होण्यापूर्वीच आपल्याला प्रेम करायला सुरुवात केलेली असते. घर सुटतं पण आठवण कधी सुटत नाही. आई नावाचं
गाव पोटाबाहेरचं जीवन जगणं हे याच्याच जागी राहिलं असतं. गोरगरिबांना अन्नासाठी भीक मागून खावी लागली असती. मोलमजुरांना दिवस दिवस रात्र कष्ट करून संध्याकाळी चाबकाचा मार खावा लागला असता.
बैठ जरा बैठ.
जिवंत असलेले नरकात जीवन जगत असलेल्या कित्येक मुलींना केशवपणाचं आयुष्यही हे असंच
आवश्यक आहे. आता कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय, इतर वेळेवर सर्व बालमित्रांनो, आज मी तुम्हाला अशा एका व्यक्तीबद्दल बोलणार आहे ज्याचा की तुम्हाला मलाच नव्हे तर संपूर्ण जगाला अभिमान आहे. ते म्हणजे रयतेचे राजे राजर्षी छत्रपती.
ते लहानपणापासूनच छत्रपती शिवाजी महाराज व लेखक थॉमस पेन यांच्या प्रेमळ चित्रात होते व त्यानंतर त्यांचे माध्यमिक शिक्षण पूर्ण करण्यासाठी पुण्यातील स्कॉटिश मिशन हायस्कूलमध्ये त्यांनी आपले माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर त्यांनी आपल्या समाजातील
मान तरुण जीवनाचे रान, दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावाची शान, लिहिले भारताचे संविधान. अशी भीमरावाची शान, लिहिले भारताचे संविधान. नमस्कार, माझे नाव आशिष अमर काचे. आज मी तुम्हाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार तसेच स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी सकपाळ तर
स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवली ज्ञानाची ज्योती, म्हणून तर आज जगते अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव संस्कृती शिवशंकर मम्मा. मी इयत्ता 7व्या वर्गात शिकते. आज मी आपल्यासमोर भारतातील पहिल्या शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या यशोगाथा सांगण्यास उभी आहे. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांना माझे त्रिवार वंदन करून मी माझ्या भाषणात सुरुवात करते. जिच्यामुळे शिकली दिन दुबळ्यांची मुले, जिच्यामुळे शिकली दिन दुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई फुले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह थोर समाजसुधारक ज्योतिबा फुले यांच्याशी
दोन फक्त भव्य रक्ताची आणि कापली तरी आमची छाती, मूर्ती दिसेल फक्त शिवरायाची, फक्त शिवरायाची. नमस्कार त्याने अफजल खानाचा गोंधळा फाडून गेला.
येथे मत मांडलेले आहे.
वाघ नख्याने अफजल खानाचा गोंधळा फाडून गेला.
तर पुढची विद्यार्थिनी आहे आशिया कारकुले.
स्वमोहाच्या मदतीने हजारो सैतानांना लढून गेला. अरे स्वर्गात गेल्यावर सुद्धा 33 कोटी देवाने झुकून मुजरा केला. अशा शिवरायाला माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, वाटेल चंदनाचा शिवनेरीवर पुकारला. महाराष्ट्रात असा एकच शिवछत्रपती शिवाजी महाराज होऊन गेला. शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी
भरारी पुढे गगनी ठेंगे भासावी, तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगनी ठेंगे भासावी, तुझ्या विशाल पंखाखाली विश्व ते सारे बसावे, तुझ्या विशाल पंखाखाली विश्व ते सारे बसावे. मित्रो ज्ञानज्योती सावित्रीबाई पाण्यात लावली.
अंतराळ जगती अमर आहे सावित्री, अंतराळ जगती अमर आहे सावित्री.
शिल्पकार तुम्ही घटनेचे, पंडित तुम्ही कायद्याचे, शिल्पकार तुम्ही घटनेचे, पंडित तुम्ही कायद्याचे, प्रचारक तुम्ही समाजसेवेचे, भारतरत्न तुम्ही आदेशाचे, भारतरत्न तुम्ही आदेशाचे.
सूर्याप्रमाणे तेज देणारी चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार.
नमस्कार, माझे नाव आहे प्रीती संतोष मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल दोन गोष्टी सांगणार आहे.
माझे नाव श्रेया. आज मी आपल्यासमोर भारतातील पहिल्या महिला शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा
तर तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. भीमराव देवा बाबासाहेबाला नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या ज्ञानदेवाला, नमन त्या एका महान पुरुषाला, नमन त्या ज्ञानदेवाला, नमन त्या एका महान पुरुषाला, नमन अशा आपल्या बाबासाहेबांना. अंधारात होती त्याची निशाबी, त्याने प्रकाश दान दिला. अंधारात होती त्याची निशाबी, त्याने प्रकाश दान दिला. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्ही देशाला संविधान दिला. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्ही देशाला संविधान दिला. भारतरत्न बाबासाहेबांचे काम आहे खूप मोठे, त्यांच्या पुढे आम्हाला वाटतात चंद्र सूर्य ही छोटे. भारतरत्न बाबासाहेबांचे काम आहे खूप मोठे, त्यांच्या पुढे आम्हाला वाटतात चंद्र सूर्य ही छोटे. मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तव्याची, मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तव्याची, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची, तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची. कुणाला जमणार नाही अशी क्रांती करून दावली, जातीविदाला देऊन टक्कर चौधार भरून दावली. निसर्ग नियमाप्रमाणे पाणी आग विझवली, पण माझ्या भीमाने तर पाण्यातच आग लावली, पण माझ्या भीमाने तर पाण्यातच आग लावली. शिल्पकार तुम्ही घडतायचे, पण लोकांना झोपायला आवश्यक एवढीही जागा नव्हती जितकी ती लहान खोली होती.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य गुरुजन, इथे जमलेल्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला या विषयावर सांगणार आहे, तरी तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती.
भीमरावजी लवकरच झोपून जायचे. भीमरावच्या झोपेच्या बाजूला एक पिठाची चक्की होती व पायाला रोज शेळी बांधलेली असे.
कधी शब्द जरी वेगळे जरी असले तरी सर्वांसाठी एकच हा बाबांचा एक सांगणार आहे.
भीमरावचे वडील रात्री 2 वाजेपर्यंत जागत असे व जेव्हा भीमराव झोपून उठत असे तेव्हा त्याच जागेवर त्यांचे वडील झोपू शकत होते.
काही जणांसाठी कठोर, काही जणांसाठी तर कधी मायेची
पाश्चात्य रीतीचा तयार केलेला मातीच्या तेलाचा दिवा.
महात्मा ज्योतिबा फुले हे आपल्या भारत देशाचे थोर समाजसुधारक होते. त्यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी सातारा जिल्ह्यातील कर्जुने या गावी त्यांचा जन्म झाला. त्यांचे पूर्ण नाव ज्योतिबा गोविंदराव फुले असे होते. त्यांचे मूळ आडनाव गोरे होते, परंतु त्यांचे वडील हे फुलांचा व्यवसाय करत होते, म्हणून त्यांचे आडनाव हे फुले पडले. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव फुले असे होते व त्यांच्या आईचे नाव चिमणाबाई असे होते. ते लहानपणापासून.
बाप होता. आग उजळणार तरी पाणी येते, आग उजळणार तरी पाणी येते.
स्वयंपूर्ण करणारं ही झाली गीता योजना.
पाण्यात आग लावणारा माझा भीमच होता, पाण्यात आग लावणारा माझा भीमच होता.
एखाद्याच्या कुणावर, सरकारी कुणावर, ते स्वप्न
अरे उपाधी जेव्हा गांधी मेला होता, अरे उपाधी जेव्हा गांधी मेला होता, त्याला जीवनदान देणारा माझा भीमच होता.
स्वप्न लिहिलं लोकांना स्थान झाली. यामध्ये आहे यामध्ये झालं.
त्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे 18,000 बाबासाहेब दाजीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे शिल्पकार होते.
काय प्रकार स्पर्धा प्रकार नाही, ते एक स्वप्न आहे. महाराष्ट्रातील लोकांनी आणि महाराष्ट्रात जिजाऊंनी एकत्र करून लिहिलेलं ते एक स्वप्न आहे. आपल्या मुलकात आपण एक राज्य असावं, न्याय भीतीनं सावित्री, न्यायाची ते आहे स्वराज्य.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंती आपण खूप उत्साहात साजरी करतो.
आणि त्या स्वराज्याचे संस्थापक होते माता जिजाऊ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान पुरुषाचा.
गाव कोसाच्या बाहेर जगावं लागलं, गाव कोसाच्या बाहेर जीवन जगणं भाग पडलं. त्याच एका व्यक्तीनं आपल्या देशाचा संविधान लिहिला. एक मोठा विकलांग जाळून, एक मोठा गानस्मृती नावाचा विकलांग जाळून त्यानं संविधान लिहिला. एकाच हृदयातून पहिली गोष्ट काढून दुसरी गोष्ट निर्माण करणारा इतिहासातील व्यक्ती, दीनदलितांचा कैवारी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम अभिवादन करून माझ्या भाषणास सुरुवात करते. नमस्कार, माझे नाव दिव्या बालाजी दिवटे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य गुरुजन वर्ग, इथे जमलेल्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे, तरी तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. तेजहीन झाला होता. सध्या इथला विकलांग समाज तेजहीन झाला होता. जनतेमधल्या जनतेमधल्या जनतेश्वराला, जनतेमधल्या जनतेश्वराला, तुम्हा आम्हामधल्या सर्वेश्वराला, तुम्हा आम्हा सर्वांमधल्या सर्वेश्वराला, जीवन मात्रातल्या जगदेश्वरालाही तो विसरून गेला होता आणि कधीही न पावणाऱ्या देवासाठी नैवेद्य बनवण्यात गढून गेला होता. जातीयतीच्या कालचक्रात पूर्णपणे बुडून गेला होता. जातीयतीच्या कालचक्रात पूर्णपणे बुडून गेला होता. जर हे जातीयतीचं कालचक्र
यांना महात्मा विठ्ठलराव वडेकर यांनी दिली होती.
सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित शिवभक्त, सर्वांना माझा नमस्कार.
त्यांचा मृत्यू 28 नोव्हेंबर 1890 रोजी झाला होता.
मी वेदांत स्वामी सर्वप्रथम तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
जाता जाता एवढंच म्हणते की विद्येविना माती गेली, माती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना शुद्र खचले, नीती अनर्थ एका मुक्तीने करण्याचे सामर्थ्य केले.
19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर शिवरायांचा जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाऊ तर वडिलांचे नाव शहाजी राजे होते.
धन्यवाद.
पुढील विद्यार्थिनी आहे अंजली मल्लीनाथ होळकुटे, येऊन तिचे मनोगत व्यक्त करावे.
सर्वांनी माझ्या दुसऱ्या वर मी माझ्या गोष्टी संपल्या. लहान वयातच शिवबांनी आपल्या भावांसहित रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा
आग ओकतो वाळूसाठी माझा तुफान आग ओकतो वाळूसाठी माझा, तुफान राखतो तुफान राजा.
कुली बोला, भगत तुम तुम्हें क्या जबरा, बंदूकें बोल रहा हो, एक गुलाब भी हो रहा हो, एक बंदूक से 1000 बंदूकें गिनूंगा और 1000 अंग्रेजों को मार डालूंगा।
वाघाची चाल, बल्ल्याची नजर, सिंहाचा आदर्श तुझी मजल, असे प्रकारे मावळ्यांचे वर्णन श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं स्थान श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं शिकवण.
थोड़ी आग नजर देखी और रिवॉल्वर पे दुश्मन सपना बलत। सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना, बाजू का किला है।
धन्यवाद.
सब में भगत सिंह ऐलान के कौवे पौने किसी को मारने के लिए नहीं फेंकाए, सरकार और जगाने के लिए फेंकाए।
पुढील विद्यार्थिनी आहे फरीना नबी मुजावर.
They might kill me but not my ideas. They might crush my body. ऐसे नहीं मिली हमें आजादी, कुछ वीरों ने अपनी जान गंवाई है। 23 मार्च 1931 को भगत को फांसी दी गई। भगत को 8 घंटे पहले फांसी दी गई। कैदी रोते रोते कैदी बोला, आज
अंगणातली तुळस, गोट्यातली गाय आणि घरातली माय, याच्यावर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याची गय केली जाणार नाही. नमस्कार, मी राणी अंतरेड्डी. आज मी तुम्हाला राजमाता जिजाऊ यांची यशोगाथा सांगण्यासाठी इथे उपस्थित आहे, तर तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. स्वराज्य उभे करणारे श्री छत्रपती शिवाजी महाराज. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे पिताजी शहाजी राजे हे मराठवाड्यातले. श्री छत्रपती शिवाजी महाराजांची आई हे त्या विदर्भातली. जी ते विदर्भातली लेक येते आणि मराठवाड्यातला पुत्र उभा राहतो, जी ते विदर्भातली लेक येते आणि मराठवाड्यातला पुत्र उभा राहतो, या जीवनातून स्वराज निर्माण करणारा राजा शिव छत्रपती माझ्या महाराष्ट्रावर लोककल्याणकारी छत्र उभा करतो, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. खरं तर शहाजीराजांसारखा पिताजी शिवरायांना लाभलेच नसते तर काय झालं असतं, हा सगळ्यात मोठा चिंतेचा प्रश्न आहे. स्वराज संस्थापक म्हणून शहाजीराजांचा उल्लेख केला जातो, याचाच अर्थ स्वराज्याचे नाव महाराष्ट्रातच घ्यावे लागते. पण स्वराज उभे राहील कसं, राहील तर चालवायचं कसं, हा शहाजीराजांचा प्रश्न. शहाजीराजांच्या सांगण्यावरून महासाहेब जिजाऊ हे पुण्यात आल्या. अरे उद्ध्वस्त झालेले पुणे, कंगाल झालेले पुणे, रायरावणांनी उद्ध्वस्त केलेली भूमी सगळी उजाड केली आणि सांगितलं तिथल्या रयतेला इथं वस्ती करायची, इथे वस्ती करून अशी उभाशी वस्ती करेल त्याचा निर्वंश होईल. अरे तिथल्या लोकांच्या भावना परगंध झाली. अरे माणसं तिथं जगण्यासाठी मारायचं आणि मारण्यासाठी जगायचं, एवढाच आयुष्यात अन्याय.
12 फेब्रुवारी 1852
मेजर कॅनडी यांच्या हस्ते गौरव सत्कार करण्यात आले व शाळेला सरकारी अनुदान मिळाले. एका निष्काळजीच्या पोटी जन्म घेतलेल्या यशवंताला सावित्रीबाईंनी दत्तक घेतले. शिक्षण दिले व डॉक्टर बनवले. जुलै 1887 मध्ये ज्योतिरावांना पक्षाघाताचा आजार झाला. त्या आजारात ज्योतिरावांचे निधन झाले. इसवी सन 1896 मध्ये पुणे परिसरात त्यांची शाळा झाली. याचवेळी वृद्धाचा खूप हाल झाला. अखेर 6 मार्च 1897 मध्ये ज्ञानदेवी सावित्रीबाईंनी सासरचा स्थळ घेतला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. तात्या नमस्कार आणि विनंती. सावित्रीबाई फुले शाळा स्त्री शिक्षणाच्या कैवारी. सावित्रीबाई फुले शाळा स्त्री शिक्षणाच्या कैवारी. तुमच्यामुळे शिकले आहे आज प्रगती नारी. तुमच्यामुळे शिकले आहे आज प्रत्येक नारी. अशा या ज्ञानगंगेत माझी सावित्रीबाई.
त्या अंधकारात खितपत पडलेल्या आणि 18 विश्व दारिद्र्य उराशी असलेल्या अशा हरिजन गिरिजन आणि अडलेल्या नडलेल्या आणि वर्णव्यवस्थेच्या ककडीत पिडलेल्या ही माझी नम्र विनंती. छत्रपती शिवाजी महाराजांचे समाधीस्थळ शोधून महाराजांना व त्यांच्या महान कार्याला पुन्हा लोकमानसात आणणारे शिवजयंतीचे जनक म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. स्वतःच्या आयुष्याचा विचार न करता संपूर्ण आयुष्य शेतकरी, कष्टकरी, बहुजन समाजासाठी व्यतीत करणारे वंचितांचे उद्धार करते म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले.
आमचे शूरचरित्र कधी आदर्श राजा आमचे शूरचरित्र कधी काशीत फुलवते तलवार आवडतो त्याचं नाव येसाजी.
आहे. तर पुढची विद्यार्थिनी आहे अथर्व अनिल शिंगारे.
2000 सैन्याशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. कुणातरी शत्रूशी झुंजत राहतो त्याचं नाव तानाजी.
तर त्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त करावे.
शत्रूच्या छावणीत मोठी शानेचा मुकुट करून आणतो त्याचं नाव धनाजी. 8 तासात गोळा धनुर्विद्या घेऊन येतो त्याचं नाव संभाजी.
नमस्कार, माझे नाव अथर्व अनिल. ओ महोदय, इतर मेळणारे सर्व बालमित्रांनो, आज मी तुम्हाला अशा एका
जुन्या वाघाला उभा करतो त्याचं नाव संभाजी. या सगळ्यांना एकत्र करून स्वराज्याला तोरण बांधतो त्याचं नाव.
भगिनींनो, नमस्कार. माझे नाव अंजली मल्लीनाथ होकुंदे. मी इथे एका अशा महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे ज्याचा मला तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. तो जाणता राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. सर्वप्रथम रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, यांना माझा मानाचा मुजरा. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टाळ संतानाचा शिवनेरीवर पसरला. हातात घेऊन तलवार शत्रूंवर गरजला, असा एक रयतेचा राजा होऊन गेला, असा एक रयतेचा राजा होऊन गेला. 19 फेब्रुवारी 1630 हा सोन्याचा दिवस. या मंगलदिनी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर एका सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. त्यांचे पूर्ण नाव शिवाजी शहाजी भोसले असे होते. ते शहाजीराजे व जिजाऊंचे पुत्र होते. शिवराय लहानपणापासूनच अत्यंत हुशार व चाणाक्ष बुद्धीचे होते. माता जिजाऊंनी त्यांना उत्तम संस्कार व शिकवण दिली. तर
ते लिहिले भारतीय संविधान, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ते लिहिले भारतीय संविधान. केल्या 14 अडथळ्याचा सत्याग्रह, केले मनुस्मृतीचे दहन. अशा या मानवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करते नमन, करते नमन.
नमस्कार, माझे नाव आहे फरीना मुजावर. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परिवक्षक, चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या बंधू भगिनींनो, आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दोन शब्द सांगत आहे, तरी तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 साली मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी आंबेडकर तर त्यांच्या आईचे नाव भीमाबाई आंबेडकर असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहानपणापासून खूप हुशार व खूप बुद्धिमान होते. त्यांना एकच ध्येय होता, ते वाचण्याचा छंद. ते फक्त वाचण्यात एवढे मग्न होते, ते फक्त म्हणजे रामजी बाबामुळे. त्यांनी लहान वयातच BA, master of science, doctor of science अशा त्यांनी विविध पदव्या सुद्धा घेतल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे असे मौल्यवान विचार आहेत, ते म्हणजे मला माणसाच्या सहवासापेक्षा पुस्तकाचं जास्त सहवास आवडतं. मला माणसाच्या सहवासापेक्षा पुस्तकाचं जास्त सहवास आवडतं, असे त्यांचे मौल्यवान विचार आहेत. तसेच त्यांचे जबरदस्त घोषवाक्य म्हणजे शिका, संघटित व्हा, संघर्ष.
बाबा साहेब को जाति का छोटा मान जाता था. कहाँ वो स्कूल, कहाँ वो क्लास, बाबा साहेब को बाहर बैठने की ही अनुमति थी. बाबा साहेब को बाहर बैठने की अनुमति थी. बाबा साहेब को प्यास लगने पर ही उनको तब तक इंतजार करना पड़ता था, कोई चपरासी आकर उनको कोई पानी ना पिला दे. आगे चलकर नौ भाषाओं का ज्ञान पाकर माना 32 डिग्रियां थी उनके पास और अर्थशास्त्र में PhD करने वाले, महान संविधान का निर्माण करने वाले हमारे समिति के अध्यक्ष डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर ही थे. हमारे समिति के अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही थे. नमस्कार, माझे नाव आहे अभिलाषा मारुती सूर्यवंशी. आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल माझे मनोगत व्यक्त करणार आहे, तरी तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. अंधारच होते नशिबी ज्यांच्या, अंधारच होते नशिबी ज्यांच्या, त्यांनीच दिले प्रकाशदान, त्यांनीच दिले प्रकाशदान. तुमचे मानू किती उपकार साहेब, तुमचे मानू किती उपकार साहेब, तुम्हीच दिला आम्हाला भारतीय संविधान, तुम्हीच दिला आम्हाला भारतीय संविधान.
आपला गुलामगिरी हा ग्रंथ अमेरिकेच्या निघतपडीला अर्पण केला. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष या निघतपडीला अर्पण केलेल्या पत्रिकेला पाहून या महात्म्याला सलाम केला. जागतिक सामाजिक चळवळीला पाठिंबा देण्याचे त्या काळचे उदाहरण सापडूनही सापडणार नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महात्मा ज्योतिबा फुलेंना आपले गुरु मानले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा ज्योतिबा फुलेंचा पहिला पुतळा पंचवटी नाशिकला उभारला. 1932 साली महात्मा गांधी बोलताना म्हणाले की महात्मा ज्योतिबा फुले ही इस देश के पहले और असली महात्मा थे. या महात्म्यांचं नाव अवघ्या जगात दिसून येतं म्हणून म्हणावे.
सावित्री, तू दाखवलेला विश्वास आज सार्थ झाला. सावित्री, तू दाखवलेला विश्वास आज सार्थ झाला. तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला.
शिक्षित झाले ज्ञान मिळाले, शिक्षित झाले ज्ञान मिळाले, भयमुक्त झाली नारी, भयमुक्त झाली नारी. तू पाया जगाचा तुझवर उभी दुनिया सारी, तू पाया जगाचा तुझवर उभी दुनिया सारी. बेटी बेटा समान सारे तू कायदा असा केला, बेटी बेटा समान सारे तू कायदा असा केला. तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला, तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. सावित्रीच्या लेकी आम्ही तू आई आमची झाली, सावित्रीच्या लेकी आम्ही तू आई आमची झाली. चाल मर्दानी तुझी रुडवाट तुझला द्याली, चाल मर्दानी तुझी रुडवाट तुझला द्याली. लाथाडलास अंधार तू अन उजेड आम्हाला दिला, लाथाडलास अंधार तू अन उजेड आम्हाला दिला. तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला, तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. तू ढाल संयमाची झेलिल्या शेण शिव्या, तू ढाल संयमाची झेलिल्या शेण शिव्या. लिहिली काव्य फुले आतून अंकुरल्या ओव्या, लिहिली काव्य फुले आतून अंकुरल्या ओव्या. तोडिल्या अज्ञान बेड्या तुझा शब्द तलवार.
निर्माण झालं त्या राजमाता जिजाऊ. ज्या महापुरुषाने हे देखणं स्वप्न संकल्पना निर्माण केली ते राजे शहाजी राजे, आणि ज्या वारसदाराने हे देखणं स्वप्न सत्यात उतरवलं ते छत्रपती शिवाजी महाराज, आणि ज्या वारसदाराने हे देखणं सत्य आपल्या खांद्यावर घेतलं ते राजे शंभूराजे, ते राजे शंभूराजे. प्रथमतः मी या सर्व महापुरुषांना वंदन करते आणि माझ्या भाषणात सुरुवात करते. खरं तर इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीत आणि इतिहास घडवणारी माणसं इतिहास कधी विसरू शकत नाहीत. हाच एक इतिहास आहे, हाच एक इतिहास आहे. हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळावरून घाम फुटला. हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळावरून घाम फुटला. मावळ्यांच्या झळकल्या तलवारी, मुघल पळती महागारी, मुघल पळती महागारी. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय? तर छत्रपती शिवाजी महाराज आपले कसा होते? रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सागरी लहरींना आणि विचारा त्या सह्याद्रीला की माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता.
राम सूरज को ढलना सिखाता है, राम सूरज को जलना सिखाता है, श्याम सूरज को ढलना सिखाता है. इतिहास बदलने वालों को होती है तकलीफ, इतिहास बदलने वालों को होती है तकलीफ, लेकिन तकलीफ ही हमें चलना सिखाता है, लेकिन तकलीफ ही हमें चलना सिखाता है. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आहे सान्वी संजय माशेटे. मी आज आपणास ज्ञान संस्कार केंद्र हा क्लास मला का आवडतो याविषयी सांगणार आहे. ज्ञान संस्कार केंद्र, ज्ञान म्हणजे ज्ञान देणारा, संस्कार म्हणजे मोठ्यांशी कसे बोलावे ते कसे वागावे हे शिकवणारा आमचा हा ज्ञान संस्कार केंद्र, हे शिकवणारा आमचा हा ज्ञान संस्कार केंद्र. या क्लासमध्ये खूप काही गोष्टी आहेत व शिकवण्यासाठी, जसे की मोठ्यांशी कसे बोलावे, ते कसे वागावे, त्यासोबतच जीवनात कसे वावरावे, हे आम्हाला या क्लासमध्ये शिकवलं जातं, हे आम्हाला या क्लासमध्ये शिकवलं जातं. म्हणूनच मला हा क्लास आवडतो, म्हणूनच मला हा क्लास आवडतो.
अहो, या क्लासमध्ये अशी एक गोष्ट आहे जी अन्य क्लासमध्ये शोधूनही सापडणार नाहीये, ती म्हणजे आपलंसं करून घेणं. कारण या क्लासमध्ये जेही व्यक्ती येतो त्याला आपलंसं कसं करून घेतलं जातं, या क्लासमध्ये एक शक्तीच आहे, या क्लासमध्ये एक शक्तीच आहे. कारण प्रत्येक व्यक्तीला तो आपलासच करून घेतो, कारण तो प्रत्येक व्यक्तीला आपलासच करून घेतो. त्यामुळे मला हा क्लास आवडतो, त्यामुळे मला हा क्लास आवडतो. आम्हाला आमच्या या क्लासमध्ये शालेय शिक्षण तर दिलं जातच हो, त्यासोबतच आम्हाला बाहेरील गोष्टी सांगितल्या जातात. जसे की आम्हाला प्रोजेक्टर क्लासमध्ये आम्हाला काही मोटिवेशनल व्हिडिओ दाखवले जातात. त्या प्रोजेक्टर क्लासमध्ये आम्हाला काही मोटिवेशनल व्हिडिओ दाखवतात, जसे की जीवनातल्या घडामोडी दाखवतात व आम्हाला मोटिवेट करत असतात व जीवनात कसे वावरावे हे आम्हाला शिकवत असतात व जीवनात कसे वावरावे हे आम्हाला शिकवत असतात. त्यासोबतच
घडून आणणारे आनंद सर्वसामान्याचा जीवनी आणला, बेधडक सत्याग्रह चवदार तळ्याचा, डगमगले नाही संकटे आल्यावर, करते समाज उन्नतीचे आणि रचयिते ते भारतीय संविधानाचे, असे होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अनेक वर्ष चातुर्वर्ण व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन करणारे समाज बांधव, ज्यांना खायला भाकर, प्यायला पाणी व चालायला रस्ता सुद्धा मिळणे कठीण होते, अशा दीनदलितांच्या व्यथा जाणून घेणारे, त्यांचे अश्रू पुसणारे, त्यांना जगण्याचा अधिकार मिळवून देणारे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. होते अंधारले जीवन, दिसत नव्हता प्रकाशाचा किरण. होते अंधारले जीवन, दिसत नव्हता प्रकाशाचा किरण. पुसना त्यांचे अश्रू, देना दीनदलितांना नवसंजीवन. अवतरला एक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्याचे नाव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्याचे नाव. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावी 14 एप्रिल 1891 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर त्यांच्या आईचे नाव भीमाबाई असे होते.
एक एक मिनिटाचेच एक दीड.
आंबेडकरांना वाचनाचा छंद तो त्यांच्या वडिलांमुळे लागला, म्हणजेच रामजींमुळे लागला आणि तो वाचनाचा छंद भारतीय संविधान निर्मितीचा आसमंत ठरला, यात तीळ मात्र शंका नाही. मुळात तर अभ्यासाची आवड असल्याने आंबेडकरांनी doctor of science, master of science, MA, BA अशा अनेक पदव्या संपादन केल्या होत्या.
बघायला मिळणार नाही, परंतु आमच्या शिवचारित्र्यावर तुम्हाला ते एकही डाग बघायला मिळणार नाही. या जगाच्या पाठीवर असा एकमेव राजा होऊन गेला जे की आपल्या स्त्रियांचा आदर करायचा, परंतु शत्रूंच्या तिथे स्त्रियांचा आदर करायचा. म्हणायचा, ज्यांनी स्त्रीला हात लावलाय ना, ज्यांनी स्त्रीला हात लावलाय ना, ओटपून सांगायचा, त्याची तर वाटच लागली पाहिजे, त्याची तर वाटच लागली पाहिजे. शेवटी इतकीच परिस्थिती. या महाराष्ट्रातील पोरं जेव्हा घरातली आई आणि गोट्यातली गाय या दोघांना इज्जत दिली ना, त्यावेळेस या महाराष्ट्राला प्रजासत्ताक होईल, त्यावेळेस या महाराष्ट्राला प्रजासत्ताक होईल. एवढं माझे दोन शब्द संपवते आणि मी माझ्या जगाला.
इथे काही आठवी नववी मला वाटतं मोठ्या मुले आहेत, इतकं सुंदर भाषण त्यांचं सुधारलेलं आहे, आत्मविश्वास इतका वाढलेला आहे. फक्त आता त्या गोष्टींचं पुढे त्यांनी काळजी घ्यावं. म्हणजे नववी दहावी झालं की नंतर त्यांनी ह्या सगळ्या स्किल असतील किंवा नेमकं जायचंय कुठं आत्ता जरा ठरवलं तर त्या गोष्टी.
आम्ही आमचं भाग्य समजतो. नमस्कार. दोन्ही गोष्टी ह्या फार मिळणं अवघड आहेत सध्याच्या ह्या जगामध्ये. परंतु आज आम्ही आत्मपरीक्षण केलो आम्ही प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये. तर बघा, आता आपल्याला भाषण कौशल्य बोलायचं आहे, विषय महत्त्वाचा आहे, हे माझा आवडता विषय आहे थोडं, म्हणून तुम्हाला थोडं टिपिकली बोलतो. भाषण करत असताना सगळ्यात महत्त्वाचा असतो तुमचा आय कॉन्टॅक्ट. आलं लक्षात? नजर, बोलताना कसं बोलतो हा सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो. आत्मविश्वास, पदलालित्य, फुटवर्क म्हणतो आपण इंग्लिशमध्ये त्याला, पदलालित्य म्हणजे कोण कोण बोलताना असं असं करतात, लक्षात येते का तुमच्या? असं असतं ते. 3 वर्ष एक पहिला क्रमांक आला होता माझा भाषणामध्ये. म्हणजे तिथं विषय असा नव्हता, भाषण नव्हतं विषय, विषय होतं एखादी विषय दिली की ते पटवून सांगायचं, हा विषय होता, भाषण नव्हता तिथं. की तुम्हाला एक छोटंसं विषय दिलं, त्या विषयावर तुम्ही किती विस्तृत बोलता आणि ते लोकांना कसं समजलं आणि लोकांना विचारतात की नाही प्रश्न, ह्यांनी बोललेलं समजलं का, त्याच्यावर रिझल्ट होतो अक्कलकोटमध्ये. म्हणजे सांगायचा विषय कसा आहे, आपण बोलत असताना भाषण करताना पाठांतर केलेलं भाषण हे समोरच्या व्यक्तीला कळतं, आमच्यापेक्षा परीक्षकपेक्षा समोर बसलेल्या विद्यार्थ्याला सुद्धा कळतं की पाठांतर केलेलं भाषण. आणि वाचन केल्यानंतर आपले काही मध्ये मिक्स करून हाताचे इशारे करून पदलालित्य निर्भीडपणे बोलणे, श्वासा बोलत असताना श्वास सुद्धा फुलू नये.
लईच कन्फ्युजन होतं. भाषण करते वेळेस मार्किंग कशाला असते? उभारल्यानंतर उभारायचं कसं, बोलायचं कसं, हातवारी कसं करायचं, आईज कॉन्टॅक्ट कसं असायला पाहिजे, यावर मार्किंग करायचं.
एखादं भाषण नंबर 1 आहे, एक दिशा बघतात, आय कॉन्टॅक्ट सगळ्यामध्ये नजर घालायची असं बोलत असताना,
त्यानुसार त्याच्यामध्ये पण आपली मार्किंग कमी होऊ शकते. मी गेल्या वेळेस
हाताचे इशारे आणि पदलालित्य, घाबरतोय का, असं असं करतोय का, असं नाही, व्यवस्थित असायला पाहिजे असं.
मार्किंग करते तानाजीच्या वेळेस म्हणलं होतं की पण आपल्याला त्याच्यात काय कमी जास्ती हे समजून घ्यायचं नाहीये. मी लहान गटाचा अगोदर क्रमांक काढणार आहे, सांगणार आहे आता जे जे आले ते. त्यामध्ये तृतीय क्रमांक आलेला आहे आर्यन माने. क्रमांक आलेला. द्वितीय क्रमांक आलेली छोटी आणि असं उत्कृष्ट भाषण केलेली विद्यार्थिनी आहे वीरा पांडे.
भाषण करम मनानं भाषण करते असं भाषण होतं.
पूर्ण
वीरा बलवीरसिंग पांडे. बरोबर. तसंच एक प्रथम क्रमांक आलेला विद्यार्थिनी आहे. काका, त्याची बोलण्याची भाषा अशी आहे की आपल्याला असं त्यानं बोलायला का नाही हसू येते, पण त्यानं समोर आल्यानंतर इतक्या ह्याच्यानं आत्मविश्वासानं बोललं की न अडकळता, समोर त्यांच्याकडे न डगमगता भाषण केला. त्याचं नाव आहे मयूर मठपती.